नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, तुमचा ब्लाऊजचा गोट उलटा पडतोय का? तुम्हाला या पद्धतीचा गोट करायचा आहे का? तर चला मग पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. बऱ्याच जणींच्या ब्लाऊजचा गोट उलटा पडतो किंवा चपटा येतो, प्लेट्स पडतात गोट मारताना, असा पाईपसारखा गोट येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत, गोट कसा करायचा आणि बऱ्याचशा टिप्स आणि ट्रिक्स मी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेल्या आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ नक्की बघा मैत्रिणींनो. खूप छान पद्धतीने गोट सोप्या पद्धतीत कसा करायचा आणि टिप्स कोणत्या कोणत्या आहे नक्की बघा आजचा पूर्ण व्हिडिओ. तर आपण ब्लाऊजचा गोट करण्यासाठी तिरकस कपडा वापरायचा आहे. तिरकस कपडा वापर वापरल्याने गोट उलटा पडत नाही. बऱ्याच वेळा काय होतं, माप मोठं असतं मग ब्लाऊज पीस कमी पडतो, पण छोटे छोटे जे तुकडे उरतात त्यातून तिरकस पट्ट्या काढायच्या आपल्याला गोटसाठी आणि मग त्या जोडून आणि मग आपण गोट करायचा आहे. सरळ पट्टी कधीच घ्यायची नाही मैत्रिणींनो. सरळ पट्टी घेतली की व्यवस्थित गोट येत नाही, गोलाकार येत नाही. मग आपण आता हा कपडा माझा जास्त उरला होता म्हणून मी फक्त दोन पट्ट्या काढता येत. जर कमी कपडा जर उरला तर आपण छोट्या छोट्या पट्ट्या काढायच्या आहे, पण असा तिरकसच कपडा घ्यायचा आहे. एक इंचाची मी पट्टी काढून घेत आहे, दोन पट्ट्या काढणार आहे एक एक इंचाच्या. तिरकसच कट करून घेतलेले आहे मी. थोड्या थोड्या अंतरावरती एक एक इंचाचे असे डॉट करून घेतले आहे आणि ते कट करत आहेत. हे बघा, एक पट्टी आपली तयार झालेली आहे काढून. आता मी दुसरी पट्टी काढत आहे. खूप छान गोट येतो तिरकस कपड्याचा, एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने गोट मी सांगते तसा. आता बघा, मी दोन पट्ट्या घेतलेल्या आहे आणि असे खेचून बघायचे तिरकस कपडा होतोय का. आणि असे तिरकस दोन टोकं असतात, एक पट्टीला एक छोटं टोक येतं आणि एक उंच टोक येतं. तर विरुद्ध दिशेने ते टोकं करायची आपली, उंच बाजूला कमी टोकाचं पट्टी जोडायची आणि कमी बाजूच्याला उंच टोकाचं. तिरकी पट्टी घेऊन डबल टिप घेऊन घ्यायची आहे त्याच्यावरती, म्हणजे टोक येते वरती ते पण असं सरळ करून घ्यायचंय कट करून या पद्धतीने.
बघा, अशी आपली पट्टी तयार झालेली आहे गोटसाठीची. आता आपण काय करायचंय, ती पट्टी घ्यायची आणि ब्लाऊजला पूर्ण आपला ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता शोल्डर वगैरे जोडून स्लीव जोडून तयार झालेले आहे. ती पट्टी आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला पुरते की नाही ते अगोदर लावून बघायचं. कमी पडत जर असेल तर आणखी पट्टी काढून जोड द्यायचं आहे. आता आपली पूर्ण बसलेली आहे, आपल्याला पुरती येते. तर आपण प्रथम डाव्या बाजूने चालू करणार आहोत पट्टी लावायला. बरोबर दाबच्या मापानुसार आपण पट्टी लावायला सुरुवात करायची आहे. मी काही दुसऱ्या बाजूने पण दुमडून घेत नाही. बऱ्याच मैत्रिणी एका बाजूने पाच नंबरची टीप टाकून गोटची पट्टी जी आहे ती दुमडून घेतात आणि मग फोल्ड करतात. मी तशी करत नाहीत. माझं जरासा वेगळी पद्धत आहे, पण खूप छान येतो ह्या पद्धतीने गोट आणि अगदी नवीन शिकणाऱ्यांनाही लगेच लक्षात येईल आणि व्यवस्थित येईल गोट. आणि पट्टी लावताना थोडीशी खेचून घ्यायची आहे. आणि आपण जे शोल्डर जोडलेले बघा ब्लाऊजचं ते मागच्या बाजूने बघून घ्यायचंय, दोन्ही बाजूने असं येते का शोल्डर व्यवस्थित. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे खेचत चालायची पट्टी. खेचल्यामुळे काय होतं, गोल आकार गोट येतो, उलटा पडत नाही. दाबच्या मापाने बरोबर आपण टीप घ्यायची आहे आणि गोटची पट्टी संपेपर्यंत थोडी थोडीशी हलकी हलकी खेचतच आपण पट्टी जोडत आहोत या पद्धतीने. असा जर गोट लावला, पट्टी जर खेचली तर शोल्डरचाही प्रॉब्लेम होत नाही मैत्रिणींनो. बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं, शोल्डर गळतं, तर पट्टी जर गोटची खेचून लावली तर शोल्डरही ब्लाऊजचं उतरत नाही. त्यामुळे पट्टी खेच लावायची आणि गोलाकार गोट येतो. शेवटी उरलेली जी पट्टी आहे आपली गोटसाठीची ती कट करून घ्यायची आहे आणि दुमडून घ्यायची आहे. या पद्धतीने आपली गोटची पट्टी जोडून झालेली आहे. तुम्ही बघू शकता उलट्या बाजूने अशी आपली टीप आलेली आहे. अशीच टीप आली पाहिजे मैत्रिणींनो. आपण कुठेही कट वगैरे काही मारणार नाहीयेत. बऱ्याच जणी नाही का ब्लाऊजच्या गळ्याला गोट लावताना कट मारतात, पण आपल्याला या पद्धतीने जर गोट केला तर कट मारण्याची गरज येत नाही.
बघा, आपण ह्या पद्धतीने सर्व पट्टी लावून घेतलेली आहे ब्लाऊजला. आता आपण काय करायचं, ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि उलट्या दिशेने आता बरोबर जेवढे आपण पट्टी दुमडल्या म्हणजे पट्टी लावली आहे दाबच्या मापाने जी शिलाई घेतलेली आहे तिथून आपण पुन्हा उलट्या बाजूने शिलाई घ्यायला सुरुवात करायची आहे. व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे बरोबर दोन बोटाच्या साहाय्याने पकडून आपण टीप मारून घ्यायची आहे. खालचा गोटचा कपडा त्याच्यावरती आला पाहिजे अशी टीप घेत आहोत आपण. बघा, आपण अशी टीप मारून घ्यायची अगदी व्यवस्थित. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा, आपला आता शेवट आलेला आहे. तिथून आपण व्यवस्थित पट्टी दुमडून घ्यायची आहे शेवटी आणि कट करून घ्यायची. बघा, या पद्धतीत आपली पट्टीला रिव्हर्स टीप म्हणा आपली देऊन झालेली आहे. आता आपल्याला गोट करायला सुरुवात करायची आहे. असं दोन बोटांच्या चिमटीमध्ये पाईप सारखं बरोबर दुमडून आणि त्या खाचेत टीप येईल अशी आपण बरोबर मशीन चालवायची आहे. व्यवस्थित दोन बोटांनी एका हाताने गोटची पट्टी पकडायची आणि दुसऱ्या हाताने ब्लाऊज आपला सरकवायचा आहे म्हणजे, आणि अगदी हळूहळू गोट मारायचा आहे. गोल मा गोट मारताना खूप फास्ट घ्यायचा नाहीये, कारण की जर फास्ट घेतला तर तिरकं तारका गोट होतो आणि खाचेमध्ये बरोबर टीप येत नाही. अशी खाचेत टीप घेतल्यामुळं गोट फुगीर दिसतो आणि खाचेत जर टीप नाही आली तर फुगीर दिसत नाही, चपटा दिसतो. जरी आपण या पद्धतीने घेतलं आणि खाचेत जर टीप आलीच नाही तर आपला गोट व्यवस्थित दिसणार नाही मैत्रिणींनो. त्यामुळे खाचेतच टीप आली पाहिजे. आणि खालच्या बाजूने बघा व्हिडिओ दिसतोय तसं पकडायचंय बरोबर चिमटीमध्ये कापड आणि मग गोट मारायला सुरुवात करायची आहे. आणि ब्लाऊजकडेही कडेच्या लक्ष द्यायचे, सगळं व्यवस्थित सारून घ्यायचे, म्हणजे नाही का मशीन खाली येणार नाही अशी सर्व काळजी घ्यायची गोट मारताना. डाव्या हाताने थोडंसं खेचायचं आहे ब्लाऊज, म्हणजे बरोबर खाचेमध्ये टीप येऊन जाते. बोटाच्या साहाय्याने जर खेचलं तर बरोबर येते. बघा आपला खूप छान गोट तयार झालेला आहे. या पद्धतीने आपण अगदी हळूवारपणे गोट घेत आहोत. आणि गळ्याच्या तिथे मागच्या गोलाकार आलेला आहे गळा आपला, गोल कापलेला आहे आपण, तिथे हळूवार घेऊन बरोबर ब्लाऊज पण गोलाकार फिरला पाहिजे गोट घेताना, म्हणजे गळ्याच्या तिथं पलटी पडत नाही. गळ्याचे जे कोने असतात ना तिथे बऱ्याच वेळा गोट पलटी पडतो. तर आपण जर गोट मारताना ब्लाऊज पण टर्न करायचा आहे, हाताच्या साहाय्याने जर टर्न केला त्याच पद्धतीने आपला मशीन चालली पाहिजे गोटच्या गळ्याच्या आकाराने. जशी गळ्याचा आकार आहे आपला त्याच आकारावरती आपली मशीन जर चालली तर गोट अगदी जसाच तसा येतो गळ्यानुसार. बघा आपला आता गोट तयार होत आलेला आहे या पद्धतीने. आणि शेवटी मशीन थोडीशी मागे पुढे घ्यायची मैत्रिणींनो, म्हणजे गोट आपला सुटत नाही. आपला गोट तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा आपल्या मागच्या गळ्याचाही गोट अगदी व्यवस्थित आलेला आहे. गळा जिथे आपला टर्न झालेला आहे गोलाकार तिथेही पलटी पडत नाही आपला गोट. बघा एकदम गोलाकार एकदम पाईप सारखा आपला गोट तयार झालेला आहे. आतल्याही बाजूने बघू शकता मैत्रिणींनो, कुठलंही कापड काही दिसत नाहीये, बरोबर आतमध्ये आपण ते ऍडजस्ट करून घेतलेलं आहे ब्लाऊजचं. म्हणजे गोटची जी पट्टी असते जी पाव इंचाची तीही उलट्या आणि सुलट्या बाजूने अगदी व्यवस्थित आपला गोट आलेला आहे. बघा किती छान आपला गळा तयार झालेला आहे ब्लाऊजचा. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा मैत्रिणींनो, गोट खूप सोपी आणि सरळ पद्धत आहे. आपण कटोरी ब्लाऊज ला गोट केलेला आहे.
माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. असा छान आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच मैत्रिणींचे गोटच्या बाबतीत प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल असं मला वाटतंय, कारण की मी खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you.